नमस्कार, आपल्या धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आजच्या ठळक घडामोडी दिनांक आठ नऊ सतराच्या बातमीपत्र. महेश मिस्त्री पिता पुत्रांनी केले सरेंडर, पानसरेंवर मारहाणीचा आरोप, माननीय एस पी साहेब व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले शिवसेनेकडून निवेदन. परिवहन सुरक्षा समितीतर्फे बिलाडी रोड लगत श्री ट्रेडको प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापक श्रीनिवास देवरे यांच्याकडून जीवेठार मारण्याच्या धमकीबद्दल माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी धुळे जिल्हातर्फे आठ नऊ सतरा रोजी नोकरी आरक्षण संदर्भात घेतली प्रेस. फुले शाहू आंबेडकर एकता समितीतर्फे देवपूर नवरंग टॉकी जलकुंभ परिसरामध्ये नवीन स्वतंत्र अद्ययावत अग्निशमन केंद्र उभारणीसाठी शासनास दिले निवेदन. बातमी क्रमांक एक. महेश मिस्त्री पिता पुत्राने केले सरेंडर, पानसरेंवर मारहाणीचा आरोप, माननीय पोलीस अधीक्षकांना व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना शिवसेनेनेही दिले निवेदन. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळी पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी नगरसेवक महेश मिस्त्री व त्यांचा मुलगा सुमित यांची गुरुवारी जामिनावर मुक्तता झाली. न्यायालयाने हे निर्देश दिले. तर अतिरिक्त पोलीस अधीक्षक विवेक पानसरे व इतरांनी अमानुष मारहाण केल्याची तक्रार सुमितने सायंकाळी सुमितने सायंकाळी पोलीस अधीक्षक एम रामकुमार व माननीय जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन दिले. आग्रा रोडवर असलेल्या शहर पोलीस ठाण्याला चौकीत पोलिसांशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा आरोप सुमित व महेश मिस्त्री यांच्यावर ठोकण्यात आला. याच घटनेच्या दिवशी इतरांचा वाद सुरू होता. आपण केवळ समझोत्यासाठी गेले, परंतु अतिरिक्त पोलीस अधीक्षक विवेक पानसरे व इतर कर्मचाऱ्यांनी कॉलर पकडून ओढत आणले. त्यानंतर पोलीस चौकीमध्ये शिवीगाळ, धमदाटी करून मारहाण केली. शिवाय गो गुप्तांगावर लाथ मारली. त्यामुळे पोलीस अधीक्षकारी पानसरे व कर्मचारी मनोहर बडगुजर व इतरांवर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेने केली. माननीय हिलाल अण्णा माळी, सतीश तात्या महाले, हिरामन आप्पा गवळी, प्रदीप करपे, महेश मिस्त्री, सुमित मिस्त्री, संजय गुजराती, नरेंद्र परदेशी, बबन थोरात, कैलास पाटील व अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
ते प्रश्न विचारण्याचा राग घेऊन पोलीस प्रशासनाने माझ्या मुलावर आणि स्वतः माझ्यावर आनंद चौदसच्या दिवशी, गणपती विसर्जनच्या दिवशी सुमारे साडे अकरा ते बाराच्या दरम्यान माझ्या मुलाला काही कारण नसताना जबरदस्ती शहर पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. जेव्हा काही कार्यकर्ते मला सांगायला आले की स्मित दादाला शहर पोलीस स्टेशनमध्ये बसवलेलं आहे, जेव्हा शहर पोलीस स्टेशनमध्ये मी माझ्या मुलाला भेटायला गेलो तर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी मला भेटू दिलं नाही.
त्यानंतर तिथे बाहेर उभे होते एस पी साहेब, त्यांना मी विनंती केली की साहेब माझ्या मुलाची काही चूक नाही आहे, तो दुसऱ्या मुलांचा वाद होता, तो मूल वाद सोडवत होता आणि तिथेच तो ज्या मंडळाचा अध्यक्ष होता तिथेच बाजूला ते मुलं उद्धत करत होते. तर पोलिसांना बघून तर ते मुलं पळून गेले, पण माझा मुलगा जागच्या जागी होता का तो त्या मंडळाचा अध्यक्ष होता. पोलिसांनी धरलं आणि त्याला चौकीत घेऊन गेले. त्यानंतर मी गेलो, माझ्या मुलाला का धरलं म्हणून विचारणा करायला तर मला मुलाशी भेटू दिलं नाही. मी डायरेक्ट एस पी साहेबांना विनंती केली, साहेब जर माझ्या मुलाचं काही चुकलं असेल किंवा काही त्याने तर मी दिलगिरी व्यक्त करतो, तुम्ही आता त्याला सोडा, मी वाटल्यास तर उद्या अकरा वाजता तुमच्याकडे आणून माझ्या मुलाला हजर करतो. मला एस पी साहेब बोलले त्याला दहा मिनिटाच्या आत सोडतो. नंतर मग मी निघून गेलो. मी निघून गेल्यानंतर पानसरे आणि त्याच्यासोबत गुलाबी रंगाचे आणि पिवळ्या रंगाचे सिव्हिल ड्रेसमध्ये ते कमांडो फिरत होते. तर या पानसरेने त्या कमांडोला सांगितलं याला धरा, आणि कमांडोनी धरल्यानंतर पानसरेने काट्या काट्यांनी माझ्या मुलाला मारलं. माझ्या मुलाला मारल्यानंतर त्या कॉन्स्टेबल होते ते जे कमांडो, त्यांनाही आदेश केला की याला मारा. मग हे सगळे लाताबुक्क्यांनी माझ्या मुलाला मारत होते. या पानसरेने जोड्यासह माझ्या मुलाच्या गुप्त अंगावर लात मारलेली. माझ्या मुलाचं पोट वगैरे सगळं दुखतंय, माझा मुलगा लंगडा चालतोय. काही कारण नसताना फक्त पोलीस प्रशासनाच्या अनागोदी कारभाराबाबत मी बोललो तर यांनी माझ्या मुलाला अमानवी मारठोक केली. जिवंत उदाहरण हिलालांना माळी, हेही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, काही कारण नसताना काही वाद झाला यांच्या मुलालाही मारठोक केली, एका मुलाची धिंड काढली. दोन.
बातमी क्रमांक दोन. परिवहन सुरक्षा समितीतर्फे बिलाडी रोड लगत श्री ट्रेडको प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापक श्रीनिवास देवरे यांच्याकडून जीवेठार मारण्याच्या धमकीबद्दल गुन्हा दाखल करावा म्हणून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. श्री ट्रेडको डिसान प्रायव्हेट लिमिटेड येथे मका या शेती पिकाची खरेदी विक्री केली जात असते. दररोज शंभर ते दोनशे ट्रक मालाची ने आण करत असतात. सदरील कंपनीत मका भरून येणाऱ्या ट्रकचे वजन करणारा काटा सदोष असल्याने चुकीचे वजन केले जाते. दोन सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी ट्रक क्रमांक एम एच अठरा ए एकोणऐंशी सदुसष्ट यांच्या मालकीचे रामराव नारायण बागुल राहणार मोवाडी धुळे या ट्रकचे वजन दोनशे नव्वद किलो कमी दाखवले गेले. त्यानंतर सदर ट्रक तीन दिवस चालक किन्नसह कंपनी व्यवस्थापक श्रीनिवास देवरे आणि त्यांचे गुंड प्रवृत्तीच्या सहकार्याने अडवून ठेवले. पाच सप्टेंबरला निरीक्षणानंतर सदर वजन काट्याचा दोष असल्याचे निष्पन्न झाले. जितेंद्र सिंग धनसिंग राजपूत, अनिलजी शिंदे, शिवाजी पाटील, प्रताप ठाकरे, सुधीर वाघमारे, कदम गणेश भैया लिंगायत व अनेक कार्यकर्ते निवेदन देण्यास होते.
काट्यांमध्ये संगनमत करून प्रत्येक गाडी मालकाकडनं पाच हजार ते सहा हजार रुपयाची मागणी करतात. दिवसाकाठी पन्नास गाड्यांचे म्हणजे इथं लाखो रुपयाची ट्रक चालकांची दिवसाकाठी ला लूट केली जाते. वर्षाकाठी आणि दिवसाकाठी असं एकूण गणित लावलं असता तर वर्षाकाठी साडेतीन कोटी रुपयाचा दरोडा शासनाच्या आणि ट्रक चालकांच्या याच्यावर पा पाडला जातोय आणि काट्यांमध्ये सेटिंग करून श्रीनिवास देवरे नामक मॅनेजरने तिथं गुंड प्रवृत्तीच्या इस्मांना हाताशी धरून त्या ट्रक चालकांची प्रचंड प्रमाणात लुबाडणूक चालू ठेवलेली आहे. एका ट्रक चालकाकडनं दोनशे किलो, तीनशे किलो, चारशे किलो, पाचशे किलोपर्यंतचं बॉट काट्यामध्ये तफावत आहे. काट्याचा संगनमत करून एका ट्रक चालकाकडनं पाच ते सहा हजार रुपये उकळायचे. दिवसाकाठी वीस ते पंचवीस गाड्यावाल्यांकडनं असा व्यवसाय चालला जातो, व्यवसाय केला जातो आहे आणि ट्रक चालकांची प्र आर्थिक कोंडी केली जाते. तरी आमचे सहकारी आर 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 एन बागुल यांची गाडी तीन दिवस त्यांनी वजन काटे वास्तविक पाहता मोटर वाहन कायद्यानुसार पाच टक्के सूट दिली जाते.
बातमी क्रमांक तीन. Bahujan Republican Socialist Party Dhule जिल्हा धुळेतर्फे पत्रकार भुवन साक्री रोड येथे प्रेस आहे. नोकरी आरक्षण संदर्भात पुणे येथे बोनसोडे साहेब, सुरेश माने महाराष्ट्राचे संयोजक, त्यांच्या सचिव रविकांत वाघ, झालटे साहेब, मल्हार वाघ, चंद्र पाटील वाघ उपस्थित होते. चोवीस सप्टेंबरला पुणेचा शनिवार वाड्यात जिल्ह्यातील नियोजक चार ऑगस्ट दोन हजार सतराला महाराष्ट्रातल्या मुंबई हायकोर्टाने रिझर्वेशन प्रोव्हिजन असतात. कमजोर वकील लावून, कमजोर पुरावे देऊन देऊन आणि सरकारला या निर्णयाला कायद्याची लढाई काढली जाणार आहे. आरक्षण आरक्षण सहकारण्यासाठी निषेधसाठी चोवीस सप्टेंबरला आरक्षणाचं रक्षण करणारे पर्दाफाश पर्दाफाश करणार आहेत. बातमी क्रमांक चार. फुले शाहू आंबेडकर एकता समितीतर्फे देवपूर नवरंग जलकुंभ परिसरामध्ये नवीन अद्ययावत अग्निशमन केंद्र उभारण्यासाठी आज रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. धुळे शहरातून तीन राष्ट्रीय मार्ग आहेत. एक राज्यमा एक राज्यमार्ग तसेच धुळे व नारडाणा एम I D सीचा भाग असल्याने केव्हा कुठेही काही घटना घडल्यास अद्ययावत अग्निशमन बंब फार उपयोगात येणार आहे. श्री कृष्णा बोरसे व त्यांचे सहकारी निवेदन देण्यास हजर होते.
असंख्य दिवसापासून आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना अग्निशामक द गाड्यांसाठी वारंवार निवेदन देत आलो. गेल्या असंख्य असे आयुक्त साहेब बदलून गेले, परंतु आजही गाड्यांची तरतूद झालेली नाही. कारण धुळे शहराचा मोठा विस्तार वाढत चाललेला आहे, हद्दी जोड प्रकरण चाललेले आहे, परंतु शहरामध्ये अग्निशामक दलाच्या गाड्या नाहीत. कुठे अर्जंटली आग लागली, काय झालं काय नाही. शहरामध्ये पाण्याची तर पुरवठा कमी होत आहे, शहरामध्ये पाण्याच्या गाड्यांची गरज आहे. म्हणून मी विनंती केली माननीय कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे की लवकरात लवकर देवपूरसाठी दोन गाड्या देण्यात याव्या आणि शहरासाठी दोन, महानगरपालिकेला दोन देण्यात याव्या. कंटाळून मी माननीय कलेक्टर साहेबांना मी निवेदन देत देत येत आहोत.